सूतजींनी शौनकांना प्रश्न केला, ही काय भानगड आहे म्हणे, भगवान हयग्रीव का झाले, भगवंताला घोड्याचं मुख का लावलं, त्याचं कारण काय ते मला सांगा म्हणे. तेव्हा भगवान हरी सांगतात ब्रह्माला, ब्रह्म सांगतात नारदाला आणि सूतजी सांगतात शौनकांना. असे सत्र चालू आहे आपल्या कथेमध्ये. तेव्हा सांगत असताना एक दिवस असं झालं म्हणे, भगवान विष्णू दहा हजार वर्ष युद्ध केलं भगवंताने आणि भगवंताने युद्ध केल्यानंतर त्या ठिकाणी माझे भगवंत थकले आणि थकल्यानंतर आहे ना देवाला रात्रंदिवस युद्ध केल्यामुळे झोप यायला लागली आणि झोप यायला लागली म्हणून भगवंताने काय केलं माहिती का, धनुष्य घेतलं. धनुष्य असतो ना, तिथे काही बिछाना नव्हता, न शेषाचं आसन होतं, ना वैकुंठ होतं. काय करावं? भगवंत एका टेकडावर आले आणि त्या ठिकाणी धनुष्य घेतला आणि त्याच्यावर मान लावली, अशी मान ठेवली आणि झोपी गेली. कारण भगवंत एवढे थकले होते, एवढे थकले होते, झोपी गेले. आणि जसे झोपले म्हणतात त्या ठिकाणी भगवंत झोपी गेल्यामुळे अनेक वर्ष तिथून निघून गेले. सगळे चिंताग्रस्त झाले. एक हयग्रीव नावाचा दैत्य उन्मत्त झालेला होता, ज्याने भगवतीची तपश्चर्या करून भगवतीला प्रार्थना केली होती, वरदान मागितला होता की माझ्यासारख्या रूपाकडूनच माझा वध झाला पाहिजे. आता भगवतीला हा हयग्रीव मारायचा होता म्हणून ही लीला सुरू केली. भगवान विष्णू त्या ठिकाणी धनुष्यावर मान टेकून झोपी गेले. आता भगवंताला उठवण्यासाठी म्हणून ब्रह्मा आदी सगळे देवता इंद्र वरुण कुबेर वैकुंठात गेले. पाहिलं तर वैकुंठात माझे हरी नाही. मग ब्रह्मदेवाने ध्यान केलं, माझे देव कुठे असतील? म्हणे अशा अशा ठिकाणी टेकडीवर माझे भगवंत युद्ध करून झोपलेले आहे. पण झोपलेला माणसाला उठवणं म्हणजे महापाप आहे, त्याच्या त्याच्यासारखं महापाप सांगितलं नाही. आता देवाला उठवलं कोण? इंद्राला पुढं केलं, इंद्र म्हणाला मी नाही करत. विष्णूला कोण जागी करेल? कारण झोपलेल्या माणसाला जागी करणं हे महापाप सांगितलेलं आहे. आता कोण भगवंताला जागी करेल? म्हणून भगवान ब्रह्माने वाळवी तयार केली, वाळवी किड्याला निर्माण केलं आणि त्या वाळवी किड्याला सांगितलं की तू भगवान विष्णूला जागा कर.
आणि आमचं देवतांचं कार्य सफल कर. वाळवी म्हणाला मी एवढं करीन पण मला काय फायदा? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले काळजी करू नको, जेव्हा हवन सामग्री यज्ञकुंडामध्ये टाकल्या जाईल, जी अग्नीमध्ये पडल ती देवतांना प्राप्त होईल, जी कुंडाच्या अवतीभोवती पडलेली राहील हे वाळवी ते तुमच्या प्रजातीसाठी राहील. तेव्हा त्या वाळवी किडेने काय केलं, त्या धनुष्याला कतरायला सुरुवात केली. जसं कतरायला सुरुवात केली आणि कतरायला सुरुवात केल्यानंतर त्या ठिकाणी एक दाडाकन आवाज झाला, धनुष्य तुटला आणि त्याबरोबर भगवंताचा त्या दोरीने शिरच्छेद झाला. सगळे ब्रह्मदेवता आधी सगळे घाबरले. विष्णू पत्नी रडायला लागली, हे काय झालं? महालक्ष्मी रडायला लागली, हे देवा, हे शिवा, हे भगवान शंकरा, माझ्या पतीचा शिरच्छेद झाला. सगळे देवता घाबरू लागले. भगवान शंकराला शरण आले आणि नमस्कार करून वंदन करून म्हणू लागले, आता काय करायचं? तेव्हा भगवान शंकराने सांगितलं, काळजी करू नका, या ठिकाणी घोड्याचं शिर आणा. त्वष्टा ऋषीला सांगितलं ते जोडून द्या. म्हणतात घोड्याचं शिर आणलं आणि भगवान परमात्म्याला ते लावलं आणि लावल्यानंतर ते त्वष्टा ऋषीने त्याला जीवित दान केलं. भगवान विष्णू हयग्रीव रूपामध्ये प्रकट झालेले आहे. भगवान हयग्रीवाने दैत्य हयग्रीवाचा वध केला आणि हे सृष्टीचक्र शांत केलं. बोला हयग्रीव भगवान की. म्हणून हयग्रीव भगवंताचं इथं रूप घेतलं. ब्रह्माला सांगतात भगवान विष्णू म्हणे भगवतीच्या इच्छेमुळे मी हयग्रीव झालो. कारण काय? तेव्हा ब्रह्मदेवाला नारदांनी विचारलं, म्हणे देवाचं शिर तुटणं साधं नाही म्हणे, काहीतरी अजून कथा असेल म्हणे ती सांगा. तेव्हा नारदजीला सांगत असताना ब्रह्मदेव सांगू लागले, म्हणे एक दिवस गोष्ट घडली, भगवान विष्णू वैकुंठात बसलेले होते आणि वैकुंठात बसले असताना तिथे एक अप्सरा आली आणि अप्सरा आल्यानंतर त्या ठिकाणी त्या अप्सरेने भगवान विष्णूने त्या अप्सरेला पाहिलं, वळून पाहिलं, जसं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं ना तिकडे काय चाललं, तशी ती अप्सरा चालली होती. आणि अप्सरा चालली होती, तिला भगवान विष्णूने असंच पाहिलं जसं तुम्ही पाहिलं वळून. लक्ष्मीला राग आला. लक्ष्मी म्हणाली, जे मुंडकं तुमचं इकडं पाहतं ना ते तुटून पडो म्हणे.
आणि तो शाप लक्ष्मीनं दिला आणि ते भगवान विष्णूचं मुंडकं तोडलं. मला सगळ्या महिला मंडळीला हात जोडून प्रार्थना आहे, लय नवऱ्याला कळकळ करून शिव्या शाप करत नका जाऊ, <laughs> कारण तुमच्या हातामध्ये आहे पतीची प्रतिष्ठा वाढवणं आणि प्रतिष्ठा घालवणं. काही काही महिलाला सवयच राहते, घरादारात गेले की आमची असेच करत्या तसेच करत्या, मी होते म्हणून राहिली, दुसरी असती तर पळून गेली असती. आणि या नवरा बायकोच्या भांडणामध्ये असंच असतं. पहा, एक माझा मित्र होता, त्या दोघा नवरा बायकोची चर्चा चालू होती. चर्चा करता करता भांडणात रूपांतर झालं. मी गेलेलो होतो, मला काय चाललं वहिनी साहेब? म्हणे मजेत. मस्त आहे का? म्हणलं हा मस्त आहे. असंच आमची वार्तालाप झाली. वार्तालाप झाल्यानंतर सहज विचारलं मी, माझा मित्र म्हणला की हिचं खूप दिवसाचं चालू, हिला दागिना करायचा दागिना करायचा, पण करूनच नाही दिला. त्या दोघांची भांडणाला सुरुवात झाली. अशी वार्तालाप करता करता एका ठिकाणी ती बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, अहो भाऊजी म्हणे तुम्हाला सांगू का म्हणे, मागच्या वर्षी कापूस एवढा झाला एवढा कापूस झाला म्हणे, मी म्हणलं की तुम्ही मला राणी हार करून द्या. मी म्हणलं करून देतो, पण आता नाही, कधी? पुढच्या वर्षी. मी मान्य केला म्हणे, ठीक आहे. पुढच्या वर्षी सोयाबीन इतकी भारी झाली इतकी भारी झाली म्हणे, त्यांनी यांनी मी यांना म्हणले म्हणे की राणी हार करून द्या. असं म्हटल्यानंतर हे म्हणाले की यावर्षी जमत नाही, आपल्याला विहीर खंदायची त्याला पैसे लागणार आहे. मी मान्य केलं. मी म्हणले म्हणे की एक काम करा म्हणे, त्यांच्या दोघांचे भांडण सुरू झाले माझ्या देखत. ती म्हणाली एक काम करा, राणी हार जाऊ द्या, मला ना एक ग्रॅमची नथ करून द्या. तो म्हणला जमत नाही. तिला रागच आला, ती दात खाऊनच भेटली. ती म्हणाली नाही नथ देत का, मग मला पैठणी तरी घेऊन द्या म्हणे दहा हजाराची. तो म्हणला नाही जमत. ती म्हणे ब्लाऊज पीस, म्हणे ते बी जमत नाही. ती म्हणे काचेच्या बांगड्या, म्हणे ते बी जमत नाही. तिला असा राग आला असा राग आला, त्यात मी तिथं. ती म्हणाली काय उरलं याच्याकडं, मी होते म्हणून राहिले, दुसरी असते तर पळून गेली असती. आता त्याला माझ्या देखत त्याची बायको बोलू लागली, त्याला राग आला. तो म्हणाला लगेच निघ लगेच निघ, बॅग भरा निघून जाय.
महाराज तिने बॅग भरायला सुरुवात केली. बॅग भरली, कपडे भरले, चैन लावली, त्यांना गाडीवर बसवली. मला म्हणे महाराज चला बसा, आपण यांना सोडून येऊ म्हणे. आम्ही लासूरला आलो महाराज, बरं का बाबा, लासूरला आलो, तिकीट काढलं, तिला बसून दिलं. आणि बसून दिल्यानंतर हे तिला पाहत आणि ते तिला पाहत, पाहता पाहता ह्या बरं का मामा, ह्या जातीला एक गोष्ट लय भारी, ती फुळकून पाणी येतो डोळ्यात. तिच्या डोळ्यात पाणी टप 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 पडायला लागले. ती म्हणायला लागली, बघा मी नसले की तुम्ही उपाशीच राहत्या, चिवडा खालच्या डब्यात आहे, दूध वरच्या डब्यात आहे, शेजारचा बोका येतो रोज दूध पिऊन जातो, तुम्ही लेट झोपा त्या, लेट उठा त्या, दूध सारा बोका पिऊन जातो. खालच्या डब्यात लाडू आहे, पोटभर खात जा, आता मी नाही आहे काळजी घ्यायला. एकमेकाला पाहायला लागले, पाहायला लागले. पाहता पाहता हा म्हणला कशाला जाती, चल घरी. बघता काय गाडीवर बसली, आली घरी. भांडण मिटलं. तसं लक्ष्मी माता सहज म्हणाली की यांचं मुंडकं तुटून पडो. आणि तुटलं ना मुंडकं, माझ्या भगवंताचं मुंडकं तुटलं. आणि भगवंताने हयग्रीव अवतार धारण केला आणि राक्षसाचा वध केला. गोपाल कृष्ण भगवान की, हयग्रीव भगवान की.
जय.